या लोणी.
लोणीवाली थांबा.
आता का बाया ए ए आ
अगं ए मावशी, काय तुझ्या कामनाला बरसण आलंय का काय ग?
का ग?
अगं भंबड्याचा तंबडा आला आणि किती वेळ झाला तो आंबा मागतोय.
हा ए बाबा इकडे ये. आता तरण्या ताट्या पुरीची बघून जे आंबाची मागतोय आज, आता ह्या दिवसात आंबा आहेत का?
आहेत का म्हणाव?
हा हा इथं दोन त्याच्या बिकू यांनी साठल्या साली राहिलं का तू?
चुप! मी आंबा मागितलेला नाही, थांबा म्हणलेला आहे.
मग
थांबा
थांबा म्हणणार बाबा, तू कोण आहेस?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही?
अजिबात नाही म्हणाव,
नाही ना.
ओळखलं
अजिबात ओळखलं.
अजिबात नाही.
ओळखलं.
तू ओळखलं?
काल पुण्यामध्ये होता ना तू?
हो हो, होतो ना.
लिंबाच्या झाडाखाली बसला होता का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
जवळ काही शस्त्र होती, हत्यार होते का?
हो होते ना. हो हो,
जवळ थंडगार पाण्याचं डबड होत होत का नाही?
होत होत.
आई शपथ सांग, माझ्या चपलीला अंगठा तू बसवला ना?
चुप!
ए मावशी, त्याला म्हणावं असं काय फटाफटा मारू नको, कोण आहे ती ओळख सांग बघ.
आ ए बाबा तू कोण आहे ते सांग बरं.
सांग.
मी कोण आहे?
सांग.
हा
हात जोडा.
पोरीनो
ए हात जोडा, ए हात जोडा,
काय ग?
हात जोडा ग.
हात जोडा.
जोडले.
जोडले.
जोडले?
जोडले.
करू का सुरुवात?
हा हात जोड.
हा आम्हाला हात जोडायला लावून कशाला सुरुवात करतोय?
अगं माझ्या गुणाचं वर्णन करायला लागल.
तू असं कर, तिकडून सुरुवात कर, म्हणजे माझ्यापाशी येऊस तर ढिला पडशील.
चलो
नाही असं कर, हात जोडायला लाव, डोळे झाकायला लाव, कर आमच्या दुकानाचं सीटर वरण घाल बरणीत हातन कर चिवड्याचा सत्याना. अरे काय करतो? कसली सुरुवात?
म्हातारे, आला कुठं आणि निघाला कुठं?
माहिती सांगायला.
आली पाठीमागच्या गावावर निघाली पुढच्या गावाला.
काय काय म्हणाली?
आली मागच्या गावावर निघाली पुढच्या गावाला.
त्या गावाला नाव आहे का नाही?
बिगर नावाचं गाव असतं का?
सांग बघू.
आहे ना म्हणाव.
गाव
आली कुठनं आणि निघाली कुठं?
मागच्या गावावर पुढच्या गावाला
पुढच्या गावाला आहे ना.
मग त्या गावाला नाव आहे का नाही?
आहे की गाव
सांग बघू.
काय ग?
अगं आली कुठनं तू
मागच्या गावाला पुढच्या गावाला आहे की गाव.
आणि निघाली, मग त्या गावाला नाव असेलच. सांग बघू. आव.
ए मावशी, अगं आले गोकुळातनं निघाले मथुरेच्या बाजारला म्हण ना.
अरे बाबा हा
हा आली गोकुळ असणं आणि निघाली मुतायला
ए
हा मुताई
मथुरीच्या बाजारला.
मथुरीच्या बाजारला.
हा,
ते काय झालं, या तोंडात दात नसल्यामुळे फटीत नाव पळते या.
मागं फट काढलीस का?
नाही गारठ्यामुळे तसंच होतंय बाबा. सांग
हल्ली गोकुळामध्ये राज्य कोण करत?
कोण करत सांग,
गोकुळमध्ये राज्य कोण करत?
कोण करत?
मला विचार ना, गोकुळामध्ये राज्य कोण करत?
सांग तू सांग.
कोण करत?
वडापाववाला.
वडापाव वाला.
वडापाववाला.
नंद राजा.
नंद राजा. हा
हा
आणि त्या नंद राजाला किती मुलं आहेत?
दोन आहेत.
दोन.
दोन.
मग धाकटा कोण आणि थोरला कोण?
मला माहित नाही का?
सांग.
मला विचार ना. हा गोकुळचा राजा नंद राजा, नंदाला मुलं दोन, थोरला लक्ष्मीकांत बेर्डे, धाकटा अशोक सराफ.
सांग बघू. हा, दोन.
ए मावशी, अगं थोरला असणारा तो बळीराम आणि धाकटा असल्या आपल्याला अडवतो नडवतो तो काळा कृष्ण.
आ हा
हा
हा कृष्ण.
कृष्ण जो म्हणतात ना तोच मी.
हो, कोण?
तू
हो.
ए मावशी, काय तलब बिलब झाली काय ग याला कृष्ण व्हायची?
ना आलाय तुझ्या कुठल्या
कृष्ण म्हणतोय.
गिरणीचं पीठ खाल्लंय का सुधारला बी नाही.
म्हणे मी कृष्ण.
कृष्ण तू आहे, हिला ओळखलं नाही का?
इकडे रे बाबा,
काय झालं?
तू कृष्ण आहेस ना?
हा
हो हो हा.
मी तुझी मम्मी देवकी.
हा देव
मी कोण आहे आणि कसा आहे
कृष्ण तू आहेस का? कसा आहे सांग,
कसा सांगा.
सांगतो तुला.
थोडक्यात माहिती सांग तुझी. स्वतःला कृष्ण म्हणतोस ना, थोडक्यात तुझी माहिती सांग.
आग आई काही गवळणी तुला सांगतो माझ्या जन्माची उत्पत्ती.
रडायला लागला बघ.
माझ्या आई बाप कंसाने बंद शाळेत ठेवल्या वाढवले कीर्ती. सात बाळे कंसाने मारली, पुढे आठव्यानी जन्म घेतला भर मध्यान रात्री.
वा वा
शोकाचे शब्द ऐकताच द्वारपालाने विदेत गेले त्या कंसाच्या कानावरती.
बर.
वा वा.
असे ऐकताच कंस दचकला मनामध्ये चित्ती. बंद शाळेत येऊन माया त्यांनी घेतली हाती. पायाला धरून गरगर फिरवता उडान साजवले मी वरती. आणि त्याचा वैरी गोकुळा जन्मला प्राण त्याचा माझ्या हाती गवळणी.
बोला कुंडली वरदेव
पुंडलिक विठ्ठल
श्री ज्ञानदेव
सखाराम तुकाराम पंढरीनाथ महाराज, साईनाथ बाबा की, श्री स्वामी समर्थ महाराज की प्रेमाने बोला.
नाथ महाराज की जय. ज्ञान जय जय. धन निरंकार.
ए
अयो
मंगलमूर्ती
मंगलमूर्ती.
मोरया.
आणि अशा तऱ्हेने काय झालेलं आहे बाबा, मला संपूर्ण रामायण पाठ झालेला आहे.
बर.
संपूर्ण रामायण पाठ झालेला आहे. संपूर्ण रामायण पाठ झाले.
हा
राम लक्ष्मण सीता वनवासाला निघाले.
बर.
त्याच टायमाला काय झालेलं आहे,
काय झालेलं आहे?
राम लक्ष्मण सीता वनवासाला गेले, जंगलामध्ये गेले, वनामध्ये गेलेले आहेत.
इंग्लिश. बर.
त्याच टायमाला काय झालेलं आहे, लव अंकुश राम लक्ष्मण सीता वनवासाला गेले, जंगलामध्ये गेले, वनामध्ये गेलेले आहेत. त्याच टायमाला काय झालंय बाबा, तिथं चीट म्हणता पाखरू नाही, पाखरू म्हणता चीट नाहीये.
काय झालेलं आहे?
सीतामाईला थंड वाजून आली.
बर.
डोंगरामध्ये गेल्यानंतर, वनवासाला गेल्यानंतर सीतामाईला थंड वाजून आल्यानंतर सीतामाई एका डोंगराच्या कड्यावरती जाऊन बसल्या.
बर.
त्याच टायमाला राम प्रभू सीतामाईला काय म्हणत आहेत?
काय म्हणत आहेत? मूर्ख कुठली?
हे कुठली सीता म्हणतो बाबा?
अव येरमळ्याचा गुर हाय माझा आणि तिथं मी लावल्या धजा धजा आणि भगुल माझं
अगं, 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 अगं.
अगं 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 दिसलं, सर्व दिसलं. तुझं भगुला बघण्यासाठी मी या ठिकाणी आलोय काय ग?
काय बाया सगळा राडा की करून टाकला यांनी.
तुझ्या
ए मावशी, अगं तुला काय कळतं का नाही?
आता सगळं दिसायला लागलं.
सगळा भारताचा नकाशा उघडा राहिला तुझा.
बाबा, तुम्हाला आम्ही पूर्णपणे ओळखलं.
ओळखलंच?
तुम्ही कृष्ण खऱ्यानीच आहात म्हणून.
कृष्णाजी पंत यादव याच ध्येयाला म्हणतात.
हा शबास. हा, पुरींला तुमची भक्ती करायला होती आणि आमचा रस्ता मोकळा करून द्या.
हा.
ठीक आहे, सुरू.